तर मित्रांनो, कराड म्हैस बाजार भाग दोन मध्ये तुमचं स्वागत आहे. तर या पार्ट मध्ये आपण सर्व कराड म्हशी, कराड बाजारातल्या टॉपच्या म्हशी कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूया आणि चला सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. बघू शकता मित्रांनो, आता या कराडातली ही टॉपची धावण आहे कराड बाजारातली. बघू शकता किती वेळाची आहे भैया?
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा. पहिल्याला किती पिळे?
पहिल्या त्याला चार साडेचार चालले.
चार साडेचार पिळे.
टाकतो.
किती लिटर दूध दिले यात्रेला काय?
आता ह्या त्याला दहाच्या वर जाईल, पाच साडेपाच.
दहाच्या वर जाईल. किती किंमत सांगता याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. काय क- किती पर्यंत आज द्यायची?
काही कमी जास्त करू.
कमी जास्त करूया. ठीक आहे. ही पण आपली जायची आहे.
हो, समजा.
बरोबर, ठीक आहे. किती वेळाची आहे?
ही पहिला राहील.
पहिला राही काय?
हो.
किती किंमत सांगता याची? पासष्ट हजार सांगताय. ठीक आहे, पासष्ट हजार सांगितले. दाताला कसे आहे?
चौशे.
चौशे आहे काय दाताला? ही किती वेळाची आहे?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या रोला किती पिळे?
चार पाच चार पाच चालले.
चार पाच चार पाच म्हणजे नऊ न चालल्या.
नऊला चालले.
किती सांगताय किंमत याची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार सांगताय. चालते चालते. ज- जात कुठली म्हशीची?
ती मुरामधले.
मुरामधली आहे. ही पण मग ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
ती दुसऱ्यांदा ही.
पहिल्या रोला किती दिले?
ती पाच चार पाच चालले, चार पाच चार पाच.
चार पाच चार पाच चार पाच लिटर चालल्या. बघू शकताय म्हैस पाठी मागणं ठेपायला चांगली आहे. बघू शकता. हिचं किती सांगताय?
तिचं आपण पंच्याऐंशी बोललो.
पंच्याऐंशी हजार सांग सांगितले. ही पण म्हैस बघू शकताय मित्रांनो, चांगली आहे ठेपायला. किती वेताची आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का?
ती दहा पाच साडेपाच चालले एका टायमाला.
पाच साडेपाच लिटर एका टायमिंगला चालल्या मित्रांनो, बघू शकताय. म्हणजे बारा लिटर न चालले, अकरा बारा. बघू शकता. किती किंमत सांगता याची?
त्याची आपण नव्वद सांगितली.
नऊ.
जाफराबादी नसेल.
जाफराबादीमध्ये म्हैस आहे. नव्वद हजार सांगितले तिची. बघू शकताय. ही किती वेताच आहे?
ती तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? बघू शकता, तिसऱ्या वेताची म्हैस आहे. दुसऱ्याला किती दिले?
ती चार चार चालले.
चार चार चालल्या दुसऱ्याला, म्हणजे आठ लिटर चालल्या मित्रांनो. किती दिवस बाकी आहे तिला?
ती दहा दिवस बाकी.
दहा दिवस बाकी आहे. किती किंमत सांगता याची?
ती पंच्याहत्तर सांगितली.
पंच्याहत्तर हजार सांगितले. ठीक आहे. अं, गाव कुठलं आपलं?
आपण इथलं कराड.
कराड. नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव. चालतंय, धन्यवाद. शकताय मित्रांनो, म्हैशी चांगले आहे. अं, किती वेताचे आहे?
हे तिसरं.
तिसऱ्या वेत तिस तिसऱ्या वेताचे आहे का?
हा, तिसरं येतं. हा, हे तेरा लिटर दिलं.
दुसऱ्याला किती दूध दिले का? तेरा लिटर दूध दिले.
दिलं.
किंमत किती सांगताय काय?
हे ह्याची एक दहाला इकली.
एक दहाला विकला, व्यवहार झालाय.
विकली. हा, हे घेणी घेतली एक दहाला.
तुम्ही घेतली का? एक दहा हजारला विकली. किती लिटर दुधाच्या बोली दिल्या काय?
पंधरा.
पंधरा लिटरच्या बोलीत दिले.
पंधरा.
चालते चालते. ही पण आपलीच आहे काय?
ही आपलीच आहे.
बघू शकता मित्रांनो म्हैस किती वेळाची आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या रोला किती दिलंय का?
पहिला दोन दिलं पाच पाच.
पाच पाच लिटर.
हा.
बघू शकताय, पहिल्या रोला पाच पाच लिटर. किंमत किती सांगताय?
हे जी दिली पंच्याऐंशी ला.
पंच्याऐंशी ला दिली.
हा.
दूध दूध किती सांगितलंय काय?
दूध त्याला तेरा लिटर.
तेरा लिटर सांगितले, पंच्याऐंशी ला दिली.
हा. अरे इनका भी फोटो लेतो उसमें.
बरोबर, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
कोरेगाव.
कोरेगाव.
हा.
आपला नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस पाचशे दहा चारशे सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस पाचशे दहा चारशे सत्त्याण्णव.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
बघू शकताय मित्रांनो, म्हणजे किती वेताचे आहे? तिसऱ्या वेताचे आहे. विल्या काय? कितका वाहिल्या? आजच विल्या काय? बघू शकता. दुसऱ्याला किती दिलंय दूध काय? दहा लिटर पिळ्या. ठीक आहे. किती किंमत सांगता याची? दीड लाख रुपये. किती आलं तर द्यायचे काय? एक लाख आलं तर द्यायची. ठीक आहे. ती पण आपलीच आहे काय? किती वेताची आहे? दुसऱ्या वेताची आहे काय?
चेष्टा करू नका.
बरोबर.
तो शेण खाली बघा.
अं, किती कितीला द्यायची काय?
एक वीस सांगितले.
एक वीस ला घेतल्या. चालते, चालते. पलीकडली आपलीच आहे ती काय?
हो, ते हो,
ठीक आहे.
भावाची.
आपलं गाव कुठलं? करा नंबर सांगा. Number, mobile number.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाऐंशी
तेरा
तेरा बहात्तर.
बहात्तर.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, म्हैशी किती वेळ आहे? तिसऱ्यांदा आहे का? दुसऱ्याला किती पिळ्या?
सहासष्ट.
सहा सहा लिटर पिळ्या, बारा लिटर पिळ्या म्हैस दुसऱ्याला. बघू शकताय, चांगली म्हैस आहे. किती किंमत सांगता याची?
पासष्ट.
पासष्ट हजार. किती आलं तर द्यायची? हा, साठ हजार द्यायची.
साठ.
आपलं गाव कुठलं?
वाई.
वाई. नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बेचाळीस
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बेचाळीस एकोणीस एक्क्याण्णव. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय म्हैस मित्रांनो, किती वेळ आहे? तिसऱ्यांदा खाली होईल का? किती दिवस बाकी आहेत? आठ दहा दिवस बाकी आहेत. दुसऱ्याला किती दिलंय? अकरा लिटर. बरोबर, अकरा लिटर. किती किंमत सांगताय? एक लाख सांगताय. किती आलं तर द्यायचं काय? नव्वद हजार आलं तर द्यायचं. हा, ऐंशी ला मागते होय. ऐंशी ला मागते मित्रांनो. नव्वद हजार आलं तर द्यायचे आहे म्हैस. बघू शकताय. आपलं गाव कुठलं? खंडाळा. नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न झिरो एकवीस एक ब्याऐंशी सतरा. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, म्हैस किती वेळाच्या आहे भैया? तिसऱ्याच्या नाही. दुसऱ्याला किती पिळ्या काय? दुसऱ्याला किती पिळ्या? पंधरा, बारा, बारा लिटर दुसऱ्या वेताला पिळ्या. जात कुठली म्हशीची? मुर्रा क्रॉस. बघू शकता. किती दिवस बाकी आहे तिला? दहा दिवस. किंमत काय सांगताय? एक लाख वीस हजार. किती आलं तर द्यायची? एक लाख. चालते. गाव कुठलं आपलं? कुठलं? नंबर सांगा की. सत्त्याण्णव सहासष्ट एकवीस एकोणचाळीस शहाण्णव. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण कराड म्हैस बाजार संपूर्ण कव्हर केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.